मित्र, रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर आणि अर्थतज्ज्ञ रघुराम राजन यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांची भेट घेतली. त्याला कारणही तसेच आहे. विचारवंत तज्ज्ञ मंडळी कधीच शांत बसत नाही. संविधानामध्येच त्यांची व्यवस्था केलेली आहे. विधान परिषद व राज्यसभा यांच्या निर्मिती मागचा उद्देश हाच आहे. म्हणून तर त्यांना वरिष्ठ सभागृह समजले जाते. राज्यसभेचा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. महाराष्ट्रातून 6 जण खासदार होणार आहेत. शिवसेना फुटली असली तरी ठाकरे आपला उमेदवार सहज विजयी करतील. विचारवंतांना थेट सभागृहात पाठविण्याचे धाडस फक्त आणि फक्त शिवसेनाच करते. राजकारणाबाहेरचे पत्रकार, उद्योगपती यांना शिवसेनेने संधी दिली. प्रितीश नंदी, एकनाथ ठाकूर, राजकुमार धूत, संजय राऊत अशी उदाहरणे आहेत. एवढेच काय, राष्ट्रपतीपदासाठी मित्रांना धक्का देत स्वर्गीय शिवसेना प्रमुखांनी TN Seshan यांना समर्थन दिले होते. तेव्हा हिंदुस्थानातले सर्व पक्ष एका बाजूला आणि शिवसेना एका बाजूला दिसून आली. रघुराम राजन यांनाही राज्यसभेवर जायचे आहे. भाजपसाठी त्यांचे बिनसल्यामुळे शत्रूचा शत्रू तो मित्र या नात्याने त्यांनी ठाकरेंची भेट घेतली असावी. ठाकरेंना असाच एखादा अमराठी व यशस्वी चेहरा हवा आहे. दिल्लीमध्ये मुद्देसूद बांधणी करेल. रघुराम राजन यांनी अर्थव्यवस्थेवर चिंता करून थेट पंतप्रधानांना सुनावले होते. देशाचा एक कलमी एक कल्ला पाहून त्यांनी राजीनामा दिला. दिल्लीत जरी प्रचंड बहुमताचे सरकार असले तरी राजकीय आणि न्यायालयीन प्रकरणात ठाकरेंनी त्यांची दुखती नस दाबली आहे. त्यामुळे दिल्लीतील राजकीय वारे ठाकरे यांच्यासाठी प्रचंड viral झाले आहे. श्रीराम मंदिर कार्यक्रम धर्मगुरूंच्या वादाने फेल गेला, मात्र ठाकरेंनी नाशकात जाऊन त्यांचा इव्हेंट केला. अशाच काय कारणाने मोदींना टक्कर देण्याचे सामर्थ्य ठाकरेंमध्ये आहे, अशी हवा दिल्लीत वाहते आहे. रघुराम राजन धूर्त राजकारणी नाहीत, पण तज्ज्ञ जरूर आहेत. कोणी सांगतंय म्हणून वाहत जाणारे नाहीत. राज्यसभेवर पाठविण्याचे संख्याबळ ठाकरेंजवळ आहे आणि नाही सुद्धा. त्यांचा शब्द अंतिम मानणारे 42 आमदार त्यांच्याजवळ आहेत. तसे झाले नाही तर विरोधी पक्षांमधले ठाकरेंना मानणारे 40 आमदार आहेत. त्यामुळे रघुराम राजन यांना चिंता करण्याचे कारण नाही. मित्र हो, टीका करणाऱ्यांनी टीका अवश्य करावी. टीका ही आमच्यासाठी संधी असून आमचा यशस्वीपणा त्यातून दिसून येतो. तसेच आपली संस्कृती लेखन आणि वाचनाची आहे. वाचन केलेच पाहिजे आणि लेखनही केलेच पाहिजे. वाचाल तर वाचाल, न वाचाल तर फसाल. मित्रो, आपण कमेंट बॉक्समध्ये ज्या सूचना करता त्यांचे आम्ही तंतोतंत पालन करून टीका करत असाल तरी त्याचे तुमचे स्वागतच आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.